तर आजच्या भागामध्ये आपल्याला चार अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे आणि चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भागणे असा आपल्याला भागाकार आज पाहायचा आहे. जर पाठीमागचा भागाकार तुम्हाला चांगला समजला असेल तर मग चार अंकीचा पण लगेच समजतो. तर बघा, सगळे लक्ष द्या. वही पेन कुणी हातात ठेवायचं नाही आणि बोलायचं नाही. रामू बघा, चार हजार पाचशे शहात्तर भागिले आठ. हं? काय उदाहरण? चार हजार पाचशे शहात्तर भागिले आठ. आठ या हा भागाकार आडवा आहे, आडवी मांडणी आहे. त्याला काय करायचं आपल्याला? उभी मांडणी करून घ्यायची. बघा, चार हजार पाचशे शहात्तर भागिले आठ, बरोबर आहे. आठचा पाडा यायला पाहिजे आपल्या सगळ्यांना. बघा, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा,
आठ चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
पाढा आला तरच भागाकार आणि गुणाकार येतो, नाहीतर येत नाही. तुम्हाला गणित नुसतं उदाहरण समजून उपयोग नाही. पाढा आला पाहिजे. गुणाकार आणि भागाकारासाठी काय आला पाहिजे? पाढा आला पाहिजे. तर बघा, मग आता आपण एक संख्येला भागवायची सुरुवातीला आपल्याला डायरेक्ट दोन संख्या घ्यायच्या नाही. तर आधी सुरुवातीला आपल्याला चारला भागायचे. कितीला भागायचे? चारला. आठ न चारला भागायचे. मग आठच्या पाड्यामध्ये चार आहे का? नाही, कारण आठचा पाडाच आठ न सुरू झालाय. आठ पेक्षा चार ही संख्या कशी आहे? लहान आहे. म्हणून काय करायचं? भाग कितीचा द्यायचा? शून्याचा. मग आठच्या पाड्यामध्ये चार नाही, म्हणून काय करायचं? भाग बसला शून्याचा. बघ, आठ शून्य शून्य, ह्या दोघांचा गुणाकार इथं आला पाहिजे. आठ शून्य शून्य. बघा, चार मधून शून्य गेले, चार उरले. आता चारला भागला आपण. आता पुढं किती आहे रे? पाच. आता नवीन शिकताना मागे सांगितलं तर तुम्हाला अशा रेषा ओढा म्हणून, म्हणजे संख्या विसरत नाही. आता चारला भागला, आता काय करायचं? वरून पाच घ्यायचे आपल्याला. वरून घेतले पाच. आता किती झाली संख्या? पंचेचाळीस. बघा, चार आठच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस आहे का? शोधा, आहे का? नाही. मग पंचेचाळीसच्या जवळच्या संख्या पाहिजेत आपल्याला. पंचेचाळीसच्या दोन संख्या आहेत, चाळीस आणि अठ्ठेचाळीस या जवळच्या संख्या आहेत, पण आपल्याला लहान संख्या शोधायची. या दोन्हीपैकी लहान कोण आहे? चाळीस. बघा किती नंबर आहे? आठ पंचे चाळीस. बघा, आठ पंचे चाळीस. बघा, पाच मधून शून्य गेले, ए काय आहे तुमचं?
पाच,
पाच उरले. चार मधून चार गेले शून्य. आता चार ला भागलं, पाच ला भागलं. हम्म आता हे पुढची कोणती संख्या आहे? सात. हे वरचे घेतले सात इथं. आता किती झाली संख्या? सत्तावन्न. आठच्या पाड्यामध्ये सत्तावन्न आहे का? पटकन सांगायचं नाही. पाडा पाठ पाहिजे तर तुमच्यासाठी लिहिलाय तरी मी. असं प्रत्येक वेळेस तुम्ही पाडा नाही लिहायचा, तो पाडा पाठ करायचा. हम्म मग आठच्या पाड्यामध्ये सत्तावन्न नाही, मग सत्तावन्नच्या जवळची कोणती संख्या आहे? या दोन संख्या आहेत. मग या दोन्हीपैकी लहान कोण आहे? छप्पन्न लहान आहे सत्तावन्न पेक्षा. मग किती नंबरला आहे? आठी साती छप्पन्न.
छप्पन.
वजाबाकीचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आणि मग वजाबाकी करा. सात मधून सहा गेला एक उरला, पाच मधून पाच गेले शून्य, शून्याशी शून्य.
शून्य. शून्य.
बघा चार ला भागलं, पाच ला भागलं, सात ला भागलं, आता राहिले सहा. मग हे सहा गौरी तू विसरायला लागलीस अशा संख्या वरच्या घ्यायला. आता झाले सोळा. आठच्या पाड्यात सोळा आहे का रे? आहे. किती नंबरला आहे?
दोन.
दोन. मग भाग बसला दोनचा. बघ आठ दुने सोळा. हा बघा बाकी किती आली? शून्य. भागाकार किती आला? पाचशे बहात्तर. भागाकार किती आला? पाचशे बहात्तर. आणि बाकी आली शून्य. तुम्हाला ताळा सांगितला होता, या दोन संख्यांचा गुणाकार, भागाकार आणि भाजकाचा गुणाकार केला आणि त्याच्यामध्ये आलेली बाकी मिळवली आणि आपलं जर एवढं उत्तर आलं तर तुमचं उत्तर आलेलं उत्तर गणित सगळं बरोबर आलं म्हणून समजायचं. आणि चुकला ताळा चुकला की मग गणित कुठंतरी तुमचं चुकले म्हणायचं. समजलं? हम्म आता ही संख्या घेते मी चार हजार पाचशे शहात्तर आणि या संख्येला आपल्याला दोन अंकी संख्येने भागायचे आहे. हम्म किती संख्येनं? बघा चार हजार पाचशे शहात्तर भागिले बारा. समजलं? आता बघा चार हजार पाचशे शहात्तर भागिले बारा. आता आपल्याला दशक संख्येनं भागायचे, दोन अंकी दशक म्हणजे किती संख्या? दोन अंकी संख्या. तर आपल्याला या ठिकाणी एक एक संख्येला पण भागता येते. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने करून दाखवणार आहे. एक संख्येला पण भागून दाखवणार आहे आणि डायरेक्ट इथं दोन संख्या घेऊन पण उदाहरण समजून सांगणार आहे. बघा बाराच्या पाड्यामध्ये बाराचा पाडा येतो का सगळ्यांना?
बारा एक बारा, पाच दोन चोवीस, पाच तीन छत्तीस, पाच चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा बारा, बारा साती बारा बारा नव्वे चार, बारा दहा एकवीस.
हा, छान. बघा आता आपण एक संख्येला भागून बघू आधी. हा बघा चारला भागू आधी. बाराच्या पाड्यामध्ये चार नाही म्हणून भाग बसला शून्याचा. बघा बारा शून्य शून्य, चार मधून शून्य गेले चार उरले. आता हे पाच कुठे घ्यायचे? इथं घ्यायचे. आता किती झाली संख्या?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बाराच्या पाड्यात पंचेचाळीस शोधा.
नाही.
नाही, मग पंचेचाळीसच्या जवळची संख्या कुठे आहे? इथे ह्याच्यामध्ये. या दोन संख्येच्या मध्ये पंचेचाळीस येते, छत्तीस आणि अठ्ठेचाळीस मध्ये. मग या दोन्ही पैकी लहान कोण आहे पंचेचाळीस पेक्षा?
छत्तीस.
छत्तीस. मग किती नंबरला आहे? तीन. बारा त्रि छत्तीस.
छत्तीस.
बघा पाच मधून सहा जातात का? नाही, जात नाहीत ना. मग काही विद्यार्थी काय करतात, अशी वजाबाकी बरोबर करतात, पण भागाकारामध्ये जर अशी वजाबाकी आली तर चुकतात. सहा मधून पाच एक करतात किंवा मग शून्य लिहितात. तर त्या ठिकाणी काय करायचं, त्या ठिकाणी आपण एक तर असं पुढं मोजायचं, छत्तीसच्या पुढं पंचेचाळीस येईपर्यंत मोजायचं. छत्तीसच्या पुढं काय करायचं? पंचेचाळीस येईपर्यंत मोजायचं. बघा आता हे छत्तीस मनात धरले, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळीस. किती आलं रे? नऊ आलं. किती आलं? नऊ. आणि इथं मागे शून्य लिहायचं. हे असंही करता येतंय की हो. मग इथं काय करायचं, पाच मधून सहा जात नाहीत म्हणून ह्या चार दशक मधला एक दशक इकडे उसना घ्यायचा. इथे किती झाले मग? पंधरा. हे मनात करायचं पण हा, पंधरा मधून नऊ गेले, हे पंधरा मधून सॉरी पंधरा मधून सहा गेले, नऊ राहिले. हम्म आणि इकडला दशक इकडे दिल्यामुळे तर तीन राहिले होते, तीन मधून तीन गेले शून्य. असं दोन्ही पद्धतीनं करता येते. तुम्हाला जे सोपं वाटतं ते करायचं, पण मला वाटतं असं पुढं मोजून जर केलं तुम्ही तर लवकर होते आणि चुकत नाही. आणि पण मागे शून्य द्यायला विसरायचं नाही. हम्म तर मागे एक लिहितात, चार मधून तीन गेला एक उरला, चुकलं मग तुमचं. समजलं? आता चारला भागलं, पाचला भागला तर किती राहिले रे? सात. आता म्हणजे सत्त्याण्णव संख्या. बघा बाराच्या पाड्यामध्ये सत्त्याण्णव आहे का? नाही. ह्या सत्त्याण्णव ह्या दोन संख्येच्या मध्ये येते. ह्या दोन्ही पैकी लहान कोण आहे? शहाण्णव. किती नंबरला रे?
नऊ.
आठ नंबरला. बारा आठी शहाण्णव.
शहाण्णव.
सात मधून सहा गेला एक उरला, नऊ मधून नऊ गेले शून्य शून्य. आणि आता पुढची संख्या शेवटची राहिलेली सहा घ्यायची. आता किती झाली? सोळा. बाराच्या पाड्यामध्ये सोळा आहे का? नाही. या दोन संख्येच्या मध्ये सोळा येते. दोन्ही पैकी लहान कोणती मयूर? मग बारा. किती नंबरला आहे? एक. बारा एके बारा. बघा सहा मधून दोन गेला चार उरला, एक मधून एक गेला शून्य शून्य शून्य, बाकी आली चार. भागाकार आला तीनशे एक्क्याऐंशी. किती आला भागाकार?
तीनशे.
समजला? आता हेच गणित आहे, हेच उदाहरण आहे. मी काय करते आता बघा, चार हजार पाचशे शहात्तर भागिले बारा. आपण दशक संख्येनं भागायला लागलो तर काय करायचं बघा, चार हजार पाचशे शहात्तर भागिले बारा. आपण या ठिकाणी आपण आठ न भागलं होतं, म्हणजे एकांकी संख्येने भागलं होतं. इथे आपण किती घेतली संख्या? बारा. बारा ही दोन अंकी संख्या आहे, म्हणजे दशक संख्या आहे. जर आपण दशक संख्येनं भागलं दोन अंकी संख्येनं तर आपण या ठिकाणी सुरुवातीला दोन अंकी डायरेक्ट दोन दोन अंकाला भागू शकतो सुरुवातीला, बरं का गौरी, समजलं का? सुरुवातीला जर आपण दोन अंकी संख्येने भागत असलो तर सुरुवातीला आपण दोन अंकी संख्या घेऊ शकतो, पण आधीमध्ये नाही घ्यायची डायरेक्ट दोन संख्या, मग त्यावेळेस तिथं तुमचं उदाहरण चुकते. तर बघा आता आपण डायरेक्ट पंचेचाळीसला भागू. बाराच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस नाहीये, मग पंचेचाळीस कोणत्या दोन संख्येमध्ये येते? इथे येते. ह्या दोन्हीपैकी लहान कोण आहे? छत्तीस. बारा त्रि छत्तीस. बघा हे असं भागायचं. पाच मधून सहा जात नाही, मग असं करायचं, छत्तीसच्या पुढे पंचेचाळीस येईपर्यंत मोजायचं. किती आले होते? नऊ आले होते, बरोबर आहे. मागे शून्य द्यायचं. हम्म हे पंचेचाळीसला भागला आपण. आता पुढं किती संख्या आहे? सात. सात आहे पुढं संख्या. मग आता दोन्ही मिळून किती झाली? सत्त्याण्णव. मग बाराच्या पड्यात सत्त्याण्णव आहे का? नाही. मग सत्त्याण्णवच्या जवळची कोणती संख्या रे लहान?
शहाण्णव.
शहाण्णव. किती नंबरला आहे? आठ नंबरला. बारी आठी शहाण्णव.
शहाण्णव.
वरून घेतले सहा. हम्म बघा बाराच्या पड्यात सोळा आहे का? नाही. मग भाग बसला कितीचा?
शून्य.
एकचा. बारा आहे की सोळापेक्षा लहान? आताच पाहिले की आपण, सोळापेक्षा लहान कोण आहे बाराच्या पाड्यात? बारा. मग भाग बसला एकचा, बारा एक बारा.
बारा.
बघा सहा मधून दोन गेले चार उरले, एक मधून एक गेला शून्य शून्य शून्य. बघा आली का बाकीच्या? जर दोन अंकी संख्येनं भागताना आपण जर सुरुवातीला जर दोन अंक डायरेक्ट घेतले तरी आपलं उदाहरण चुकत नाही. फक्त पुन्हा आधीमध्ये दोन अंक घ्यायचे नाही. तर तुम्हाला मी काय करते, तुम्ही हे उदाहरण लिहून घ्या. उदाहरण आहे तीन हजार नऊशे सव्वीस भागिले तेरा. तर आपल्याला तेराचा पाढा चांगला आला पाहिजे, बरोबर आहे. तेरा एक तेरा, तेर दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तेर सत्ती एक्क्याण्णव, तेरा आठशे एकशे चार, तेरा नव्वे एकशे सतरा.
तेरा एकशे तीस.
एकशे
असं पाडा तोंडपाठ जर असला तर मग उत्तर चुकत नाही. आता मी काय सांगितलं तरी बघा तुम्हाला, जर आपण दोन अंकी संख्येने भागायला लागलो तर आपण सुरुवातीला दोन अंकी संख्या घेतल्या तरी चालतात. आता तेरानं भागायलो, तेरा ही दोन अंकी संख्या आहे. दोन अंकी म्हणजे कसली? दशक संख्या. तर आपण सुरुवातीला दोन अंक घेतले तरी चालतात, फक्त सुरुवातीला बरं का. बघा आता, कारण आपण दशक संख्येनं भागायलो म्हणून सुरुवातीला आपल्याला दशक संख्येनं दशक संख्या घेऊन भागलं तरी आपलं उत्तर बरोबर येते. बघा तेराच्या पाड्यात एकोणचाळीस आहे का? आहे. बघा तेरा त्रि एकोणचाळीस, नऊ मधून नऊ गेले शून्य उरले, दोन तीन तीन मधून तीन गेले शून्य, वरून घेतले दोन.
आहे. एकोणचाळीस. दोन.
आता बघा इथं बरेच मुलं गफलत करतात का, आपण इथं सुरुवातीला दोन दोन अंकाला भागले, मग काही काही मुलं काय करतात आता तेराच्या पाड्यात दोन नाहीये, आहे का तेराच्या पाड्यात दोन नाही, मग काय करतात डायरेक्ट पुढची सहा संख्या इथे घेतात आणि मग तिथंच तुमचं उदाहरण चुकते का. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलंय, एक एक संख्येला भागायचं. म्हणजे जर तुम्हाला सुरुवातीपासून एक एक संख्येला भागायची सवय लागली तर तुमचं असं पुन्हा असं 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 जर अडचण आली, एक अंक आला तर मग तुम्ही काय करतात शून्याचा भाग देतात, बरोबर आहे. आणि जर तुम्हाला सवय लागली सुरुवातीला दोन अंकाला भागला आपण, तर मग इथं पण लगेच काही मुलं काय करतात इथं सहा घेतात आणि डायरेक्ट तेरा दोन्ही सव्वीस करून टाकतात, मग तुमचं गणित चुकलं तिथं तुमचं, समजलं का? म्हणून जरी आपण सुरुवातीला दोन अंकाला भागलं किंवा तीन अंकी संख्येने भागताना जरी आपण सुरुवातीला तीन अंक घेतले हं तर असं जर संख्येला भाग जात नसेल मध्ये तर भाग कितीचा द्यायचा आहे? भाग जात नसेल तर शून्याचाच भाग द्यायचा आहे, पुढची संख्या घ्यायची नाही.
शून्य नाही.
मग आता तेराच्या पाड्यात दोन नाहीये म्हणून भाग बसला शून्याचा.
शून्यचा.
बघा तेरा शून्य शून्य, दोन मधून शून्य गेले दोन, शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, आता घ्यायचे सहा.
शून्य. वर घेतले सहा.
इथं सहा घेऊन भागलं तर चुकलं मग तुमचं गणित. हा रामू, तेराच्या पाड्यात सव्वीस आहे का? आहे की तेरा दोन्ही सव्वीस. आता कसं सहा मधून सहा गेले शून्य, दोन मधून दोन गेले शून्य, शून्याशी शून्य, शून्याशी शून्य. समजलं? जरी आपण दोन दशक संख्येनं भागलं आणि सुरुवातीला दशक संख्या जर आपण भागायला घेतली तरी काही चुकत नाही, पण जर अशी मध्ये एकच संख्या जर आली त्यावेळेस आपल्याला पुढचा अंक घेऊन जमत नाही, त्यावेळेस एकच संख्येला भागावं लागतं. कळलं का? हम्म नाहीतर मग सरळ आपल्याला काय करायचं, एक एक संख्येला असं भागायचं, मग चुकत नाही. आणि असं केलं तर मग मध्ये चुकवायचं नाही. लक्षात आलं?